नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातील काही महत्त्वाचे kitchen tips. तर आपली पहिली आहे, भाज्या धुताना त्यात थोडंसं मीठ आणि हळद घाला, यामुळे कीटक निघून जातात. दुसरी टीप आहे, तुरीच्या डाळीत हलकं पाणी घालून एक तास भिजवून मग शिजवली तर पचायला हलकी डाळ तयार होते. तिसरी टीप आहे, तूप गरम करताना त्यात एक चिमूट मीठ घालून गरम केल्यास तूप जळत नाही. तर आपली चौथी टीप आहे, भात मऊ व सुंदर हवा असेल तर पाणी उकळल्यानंतर भात घालावा, त्यामुळे भात हा सुंदर आणि मोकळा होतो. पाचवी टीप आहे, पालकची भाजी करताना ती उकडून घेतल्यावर लगेचच थंड पाण्यात टाका, त्यामुळे पालकच्या भाजीचा रंग जो आहे तो जात नाही, जशाच्या तसा तो हिरवा रंग टिकून राहतो. सहावी टीप आहे, लसूण व आले हे एकत्र वाटून डब्यात ठेवले तर वेळ वाचतो. भाजी करत असताना जर आले लसूणची पेस्ट असेल तर तेवढाच आपला वेळ वाचतो. सातवी टीप आहे, बटाटे शिजवताना त्यात थोडंसं मीठ घातल्यास लवकर बटाटे शिजतात. आठवी टीप आहे, मोठ्या प्रमाणात भाजी करताना मीठ शेवटी घालावे, त्यामुळे भाजीची चव जी आहे ती चांगली टिकून राहते. नववी टीप आहे, कढईत तेल तापवले की त्यात मोहरी पहिला टाका, मोहरी फुटली की मग हळद हिंग टाका, त्यामुळे फोडणी जी आहे ती परफेक्ट होते. दहावी टीप आहे, दूध उकळताना एक चमचा पाणी घातल्यास तळाला दूध जे आहे ते चिटकून राहत नाही. अकरावी टीप आहे, भ भजी कुरकुरीत हवी असेल तर बेसनात थोडंसं गरम तेल घाला, याने भजी जे आहेत ते कुरकुरीत होतील. बारावी टीप आहे, चकली कुरकुरीत हवी असेल तर पीठ मळताना गरम पाणी वापरा. तेरावी टीप आहे, पोहे सॉफ्ट हवे असतील तर पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दहा मिनटं ते तसेच झाकून ठेवा. असं केल्याने पोहे जे आहेत ते सॉफ्ट होतील.
चौदावी टीप आहे, पापड तळताना तेलात थोडंसं मीठ टाका, त्यामुळे पापड चांगले फुगतात आणि तेल जे आहे ते कमी शोषलं जातं. पंधरावी टीप आहे, उकडलेले बटाटे कडक झाले असतील तर थोडंसं दूध घालून ते मॅश करा, त्यामुळे कडक झालेले बटाटे मऊ लगेचच होतील. सोळावी टीप आहे, पोळ्या मऊ हव्या असतील तर पीठ मळतानाच त्यामध्ये दूध किंवा थोडंसं कोमट पाणी वापरा, जेणेकरून पोळ्या ज्या आहेत त्या मऊ राहतील, मऊ होतील. सतरावी टीप आहे, तुपात एखादी सुकी मिरची टाकल्यास उकळत तूप वासांना भारी वाटतं, त्याच्यामुळे तुपात थोडीशी मिरची टाकली ना तर वास त्याचा चांगला येतो. अठरावी टीप आहे, साखर भिजली असेल तर त्यात थोडी डाळ किंवा मैदा टाका, साखरेमधला ओलसरपणा जो आहे तो निघून जातो. एकोणीसवी टीप आहे, फोडणी करताना हिंग फोडणीत टाकल्यास पचन चांगलं होतं आणि वासही छान येतो. वीसवी टीप आहे, उपवासाच्या भजीसाठी साबुदाणा पिठात कोथिंबीर आणि हळद घाला, याने चव जी आहे ती चांगली लागते, चवदार लागतात. तर अशा प्रकारे रोजच्या वापरातील आपण काही महत्त्वाचे kitchen tips पाहिले. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आणि हां, रोजच्या वापरामध्ये यापैकी कोणते टिप्स तुम्ही यूज करता किंवा आणखी कोणती नवीन टिप्स तुम्ही यूज करत असाल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगू शकता. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.